हाय, हॅलो, नमस्कार, मी Gargi. Welcome back to Lokmat Sakhi. मैत्रिणींनो, सध्या बाहेर जे उकडतंय त्याबद्दल तुमचं काय मत आहे? साहजिकच आहे, उन्हाळा म्हटलं की मोठमोठे चॅलेंजेस असतात. त्यापैकी एक चॅलेंज म्हणजे मेकअप. हा मेकअप करायचा की नाही करायचा? कारण जर तो टिकणारच नसेल, घामामुळे खराबच होणार असेल तर मेकअप करण्याचा काय फायदा आहे? मान्य तुम्हाला टेन्शन आलं असेल, पण जरा थांबा, कारण Lokmat Sakhi असताना टेन्शन काय घेताय? मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये उन्हाळ्यात long lasting असा मेकअप, टिकणारा असा मेकअप नेमका कसा करायचा याच्याच काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वात आधी आपण सुरुवातच एका स्वस्तात मस्त अशा स्टेपनी करूया. मी मेकअप सुरू करण्याआधी चेहऱ्याला छान असा बर्फ लावून घेते, कारण बर्फामुळे त्वचेतील छिद्र अर्थात पोर्स जे आहेत ना ते घट्ट होतात आणि त्यामुळे मेकअप जो आहे तो जास्त वेळ टिकतो, घाम येण्याची समस्या सुद्धा कमी असते. बाजारामध्ये ना आईस रोल ऑन सुद्धा आहेत, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यानंतरची स्टेप अर्थातच मॉइश्चरायझर. उन्हाळ्यामध्ये थोडंसं लाईट मॉइश्चरायझर वापरा जे जेल फॉर्म मध्ये असेल. मी पिलग्रीमचं वापरलंय, तुम्ही कुठल्याही कंपनीचं वापरू शकता. त्यानंतरची स्टेप आहे ती म्हणजे सनस्क्रीन. उन्हाळ्यामध्ये फार स्टिकी किंवा लिक्विडी प्रोडक्ट शक्यतो वापरू नका. मॅट फिनिश देणारे प्रोडक्ट तुम्ही शक्यतो वापरा. मी मॅट फिनिश देणारच हे सनस्क्रीन लावतेय. अनेक सनस्क्रीन असे बाजारामध्ये उपलब्ध आहेत. हे सनस्क्रीन जे आहे ना, हेच सनस्क्रीन शक्यतो प्रायमरचं सुद्धा काम करतं. त्याच्यानंतरची स्टेप आहे अर्थातच फाउंडेशन. पुढे मी शुगरची ट्वेंटी फोर आवर लास्टिंग अशी फाउंडेशन स्टिक वापरते. शक्यतो उन्हामध्ये ना फार जाड थर असणारं फाउंडेशन किंवा मेकअप जो आहे ना तो जास्त त्रास देतो, इरिटेशन निर्माण करतो. त्याच्यामुळे शक्यतो आपण पातळ असा थर थर लावूया. आता तुम्ही पाहताय की मी छान असा बेस जो आहे तो प्रिपेअर केलेला आहे आणि लावलेला आहे. ब्रशच्या सहाय्यानं, ब्युटी ब्लेंडरच्या सहाय्यानं तुम्ही लावू शकता. तर आपण हे छान फाउंडेशन लावलेलं आहे. आता त्यावर आपण कॉम्पॅक्ट लावूया आणि आपला जो बेस आहे तो छान सिक्युअर करून घेऊया. कॉम्पॅक्ट लावून झालं की त्याच्यानंतर हा बेस छान राहावा, दीर्घकाळ टिकावा यासाठी मी शुगरचंच मेकअप फिक्सर वापरते. तुम्ही पाहताय मेकअप फिक्सर छान आपण सुकवून घेतलंय आणि एक वेगळ्याच प्रकारचा ग्लो जो आहे तो सुद्धा या मेकअप फिक्सरमुळे आपल्याला मिळालाय. पुढची स्टेप, शक्यतो ब्लश आणि आयशॅडोज हे जे आहेत ते उन्हाळ्यामध्ये आपण क्रीम बेस वापरायचे नाहीयेत, पावडर बेस आपण शक्यतो वापरूया. त्यामुळे चिकटपणा जो आहे तो चेहऱ्यावर राहत नाही. आता तुम्ही पाहिलंय की मी छान ब्लश लावून घेतलंय, पावडर ब्रश आहे, ब्रशच्या सहाय्यानं मस्त त्याला ब्लेंड करून घेतलंय. नंतर आयशॅडो सुद्धा ब्रशच्या सहाय्यानं, पावडरच आहेत त्या, आणि त्या मी छान अशा ब्लेंड करून घेतल्या. त्यानंतरची स्टेप येते ती म्हणजे अर्थातच काजळ. काजळ सुद्धा कुठलंही तुम्ही वापरू शकता, बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे काजळ अवेलेबल आहेत. मी स्विस ब्युटीचं वॉटरप्रूफ असं काजळ लावते. डोळ्यांना छान एक लुक येण्यासाठी काजळ खूप सुंदर दिसत असतं, हायलाईट तुमचे डोळे होत असतात. काजळ झालं की त्यानंतर सगळ्यात जास्त त्रास देणारी उन्हाळ्यातली गोष्ट ती म्हणजे लायनर आणि मस्कारा हे घामामुळे खराब होतात. तर शक्यतो लायनर आणि मस्कारा हे सुद्धा वॉटरप्रूफच तुम्ही प्रेफर करा. तुम्ही पाहिलंय मी पहिले मस्त असा लायनर लावून घेतलाय आणि त्यावरती माझे जे लॅशेस आहेत ते हायलाईट करण्यासाठी त्यावरती वॉटरप्रूफ असा मस्कारा लावून घेतलाय. त्यानंतर अगेन आपली आवडती स्टेप जी आहे ती म्हणजे लिपस्टिक लावून घ्या. मी डार्क लिपस्टिक जी आहे ती थोडी बॉर्डरला लावते आणि त्यानंतर लाईट लिपस्टिक लावून घेते. शक्यतो ही सुद्धा स्मज प्रूफ जी असते, वॉटरप्रूफ जी असते, ट्वेंटी फोर आवर लास्टिंग असते, अशी लिपस्टिक तुम्ही वापरा. मी इनसाइटची वापरली आहे. जर तुमच्याकडे क्रीम बेस अशी लिपस्टिक असेल, स्मज प्रूफ फार लिपस्टिक अवेलेबल नसेल तरी सुद्धा तुम्ही मॅट लुक तुमच्या लिपस्टिक्सना, लिप्सना देऊ शकता. ते कसं म्हणजे कॉम्पॅक्ट घ्यायचं आणि कॉम्पॅक्ट पावडर जी आहे ती थोडीशी अशी वरवर ना तुमच्या ओठांवर जिथे तुम्ही लिपस्टिक लावली आहे तिथे डॅप करून घ्यायची. मग तुम्ही पाहू शकता एक सुंदर असा मॅट लुक आलाय. आपला छान असा हा मेकअप झालेला आहे आणि हा मेकअप हायलाईट करण्यासाठी आणि त्याला छान long lasting ठेवावं यासाठी मी मेकअप फिक्सर पुन्हा एकदा माझ्या चेहऱ्यावर मारून घेते. तुम्ही पाहू शकता की खूप असा छान लुक आलेला आहे, एकदम ग्लॉसी आणि असा, अ, शिमरी, असा शिमर न लावता सुद्धा तुम्ही लुक अचीव्ह केलाय. टडा, किती छान झाला ना मेकअप. अगदी साधा सोप्पा असा मी मेकअप केलाय जो तुम्ही डेली यूजला सुद्धा ऑफिसला जाताना वापरू शकता. आता हा संपूर्ण मेकअप वॉटरप्रूफ आहे किंवा आपण म्हणू शकतो की sweat proof आहे, ह्याचा मी प्रूफ सुद्धा तुम्हाला देणार आहे. बघा आता मी चेहऱ्यावर थोडंसं हे पाणी टाकते, आपण बघूया की ते ट्रान्सफर होतंय का. तुम्ही पाहू शकताय पाणी आहे, त्या व्यतिरिक्त काहीही कुठल्याही प्रकारचं माझं ब्लश किंवा फाउंडेशन हे या टिश्यूवर आलेलं नाहीये. हा संपूर्ण मेकअप तुमचा स्मज प्रूफ झालेला आहे, sweat proof असा झालेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घाम येणं ही नैसर्गिक प्रक्रिया आहे, त्यामुळे घाम येण्यापासून आपण कुठलीही, कुठलंही प्रोडक्ट किंवा कुठलीही गोष्ट त्याला थांबवू शकत नाही, पण मेकअप आपला टिकून राहू शकतो. जर तुम्हाला घाम आला तर आपण काय करायचं, तुमच्याकडे अशा प्रकारचा टिश्यू असेल तो टिश्यू नेहमी स्वतःकडे कॅरी करा. म्हणजे जिथे नाकाचा हा भाग आहे, कपाळाचा भाग किंवा जिथे तुम्हाला जास्त घाम येतो, ऑइली स्किनवाल्यांना हा खूप त्रास होत असतो, तेव्हा काय करायचं, टिश्यूनी फक्त हा घाम असा टिपून काढायचा, अजिबात पुसायचं नाही, रब करायचं नाही, फक्त हा असा घाम टिपून काढायचा. म्हणजे तुमचा मेकअपही आणि ओव्हरऑल तुमची जी चेहऱ्याची सेटिंग आहे, तुमच्या मेकअपची सेटिंग आहे ती नीट राहते. आणि दुसरं म्हणजे जर तुम्हाला वाटलं की थोडासा स्टिकीनेस अजूनही आहे तर तुम्ही काय करायचं, तुमच्याकडे हे कॉम्पॅक्ट जवळ बाळगायचं.
वेळोवेळी जेव्हा तुम्हाला वाटेल जिथे थोडासा घाम आलाय असं तुम्हाला वाटेल, डिस्कलरेशन झालंय असं जर वाटलं, मेकअप जाणार नाही पण तरी सुद्धा, तर काय करायचं, कॉम्पॅक्टनी थोडासा कॉम्पॅक्ट, कॉम्पॅक्ट पावडर घ्यायची आणि ती तुमच्या जिथे जिथे स्वेट येत आहे, जिथे जिथे तुम्हाला घाम येतोय तिथे लावून त्याला लॉक करून टाकायचं. तर अशा प्रकारे तुम्ही छान असा समर लुक अचीव्ह करू शकता. डेली यूजला, ऑफिसमध्ये जाताना सुद्धा अशा प्रकारचे प्रोडक्ट्स वापरून, या ट्रिक्स आणि टिप्स वापरून तुम्ही छान मेकअप करू शकता. त्यामुळे हा मेकअप तुम्हाला नेमका कसा वाटला, या टिप्सबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय, तुमच्याकडे अजून काही ट्रिक्स आणि टिप्स असतील तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि असेच फॅशन रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी Lokmat Sakhiला नक्की फॉलो करा.